का रडता तुम्ही?
काय करायचं, काय खायचं आम्ही, काय करावं रोज, काय करायचं, काय खायचं आम्ही, काय
काय झ- मावशी का रडता तुम्ही?
काय करायचं, काय खायचं आम्ही, काय कर काय करायचं, काय खायचं आम्ही, रोज मंजुरी करून याला जवारीला आणलं होतं.
काय का मग ह्याचं काही कर्ज दे- देणं वगैरे काय?
कर्ज कर्ज खाजगी फिजगी लोकांचं येऊन घेऊन आहे ना कर्ज.
हं.
हो, शेतकरी कर्ज मग पूर्वी होतं त्या बॅ- बँकेवाला.
हं. काय कशाला मावशी तुम्ही? काय झालंय?
काय नुसते समजे डुकराने आळवी पडले, कष्ट पाणी करून काय काय समजे ह्या का लुळीवले जवारी.
काय आडवं पडले?
काय करायचे गरिबानं?
किती जेवारी?
मध्ये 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 मध्ये
मध्ये लय पण द्यायचं की तुम्ही सगळ्या माणसाला असलं कसं
रडू नका, रडू रडू नका. रडू नका.
एवढे नुकसान केल्यावर कसं जगायचं आम्ही?
मध्ये मध्ये
या मामा तुम्ही, चला. या, चला की.
जिथली काय बी नाही बा, काय इकडे तर कसली सफाराम झाले.
आणि खाली पुढं आहे का असं?
हां, पुढे आहे ना,
लय आहे.
पुढं तिकडं.
आ- आंब्याच्या पत्र
लय तिकडे म्हणून थोडं केलं कुठं भरलेलं आहे.
अरे बापरे, लय आडवी पडली ज्वारी. इकडे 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 बी पडलेली आहे.
आले चौकड आहे ना, तसलं चौकड असंच गेलं,
असलं झालं.
होय.
सगळं असंच गेलं. मग त्याच्यामुळे तेवढं केलं ना.
या बरं इकडे आली. किती एकर जमीन आहे तुम्हाला?
तिथे एवढं झालं एक एकर आहे म्हणून आता दोन अडीच एकर आहे जमीन, पण ही बाईक एवढी एक एकर आहे आणि एवढं आमचा उदरनिर्वाह होता.
हां. या इकडे आली. बंद कर, एकदम जवळून घे. असं असं खाली पडलेली की.
तार सुद्धा लावली कडेने, तार तारला दोन तीन हजार रुपये खर्च तार लावले.
हं.
पण शेवटी ती ती जास्त वेळ वीज टिकत नाही म्हणून एक पाच सहा किलो गिरीश आणून लावून जाळला धूर करीत बसतो. मग धूर जास्त वेळ टिकत होता ते वासानं हे. पण काय आता कसं एक दिवस एका दिवस.
न दादा सेकंदाचं घे एक.
आता.
ही काय डुकरांनी असली नुकसान केली, काय करायचं आम्ही गरीबानं?
हम्म.
हां, कष्ट पाणी करून मंजुरी करून मी ते ज्वारीला खर्च केला,
हम्म.
आम्ही काय करायचं आता?
किती लावलेली ती ज्वारी? किती एकर आहे शेत तुम्हाला?
एक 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 एकर ही ज्वारी एक एकर आहे,
आम्हाला आम्हाला एक एकर आहे.
शेत किती आहे तुम्हाला?
अडीच एकर.
अडीच एकर आहे. काय नाव आहे तुमचं?
सुरेखा तुकाराम चादरे, वडगाव.
गाव? हे कशानं झालंय पण हे नेमकं काय बघितलं काय जनावरांचं कशानं केलं ते?
डुकरांनी केले, डुकरांनी रात्री
हम्म.
हागलंय सुद्धा डुकर त्या त्या तिथं.
हम्म.
होय,
एक एकर ज्वारी किती खर्च केला त्याला?
मग दहा पंधरा हजार रुपये खर्च केला.
हम्म. होय, तुमचं काय नाव मग?
फवारणी वगैरे हे तुकाराम सदाशिव चादरे.
बरं, हे काय काय कशानं झालं नेमकं काय?
हे डुकरांनीच कारभार डुकरांनीच केलेलं आहे.
हम्म.
हो, आता खर्च भरपूर झाला ना खर्च.
मग आता खर्च किती केला याला?
का बघा विचार करा, दोन्हीचं खताचे पण भाव दोन्हीचे वाढलेत. एक राऊंडा पाण्याचे तीनशे रुपयाचा साडेसहाशे रुपये, एक रुपया कमी करत नाही ती.
हम्म.
जेवढं खत करायचं एवढं भरायचं आणि हे असली नुकसान हे हो
आम्हाला काय नोकऱ्या का चाकऱ्या का कुठलं काय पोटावरच तर आमचा.
हम्म.
एवढं करता खाता, नोकरी नाही चाकरी आमच्यात कोणी नाही, नोकरी नाही काय नाही, एवढं एवढं आमचं उदाहरण बघते.
हम्म. हम्म. मग आता कसं करायचं? इथे ज्वारी तर खाली पडली सगळी,
आता वन विभागाने काहीतरी केलं, काय ह्याचं दिलं सरकारने विमा फिमा दिलं तर मग काहीतरी थोडं आमचा हातभार लागेल आम्हाला. तर काय काय इलाज काय इलाज काय करू शकता?
अर्धा एकरच्या वर तर ज्वारी खालीच पडली सगळी.
हो, पन्नास टक्के नुकसान झाले. आणि ह्याची आपण ह्याची गॅरंटी नाही ना,
म्हणजे उभी आहे ती सुद्धा आता राहील का नाही?
ह्याची ह्याची
आ
ह्याला किती दिवस लागतील अजून ज्वारीला यायला?
गॅरंटी नाही. जेव्हा राजू कमीत कमी महिने दीड महिने दोन महिने लागतात,
हम्म.
आणि तरी पण ह्याची काही गॅरंटी नाही, काय राहू शकत नाही असं.
हम्म.
बरं, तर कोण पण ताराचं तार मारली होती, तारा अगोदर पूर्ण दोन तीन हजार रुपये खर्चून तार लावली होती जसं ब जे वायर.
त्याचं संरक्षण करण्यासाठी काय केलं का तुम्ही काय? हम्म.
आणि पुन्हा ती काय ती चार पाच किलो गिरीस आपलं एक धुपण राहण्यासाठी ती टाकत होता लाकडं घालून, ते धुपण काय राहत होतं त्याला बी कंट्रोल होईना गेली.
हम्म.
पुन्हा डांबर गोळ्या दोन तीनशे रुपये डांबर गोळ्या आणल्या, एक दोन तीन किलो मिरच्या जाळल्या.
हम्म.
पुन्हा शेवटी ती एक तार नावाचं एक औषध आहे, ते साडेतीनशे का साडेतीनशे चारशे रुपये ते फवारलं, तरी पण काय थांबा नाही गेले.
हम्म. हम्म. पाण्याची कशी व्यवस्था केली इथे?
पाण्याची बोरचं पाणी अगं थोडं थोडं चालतं, एवढं एवढं थोडं थोडं पटापटा रानचं भिजवताव तेवढं तेवढं भिजवत त्या आठवडा लागते.
हम्म.
अंधारा म्हणत नाही, रात्र म्हणत नाही, केव्हा लाईट येईल तेव्हा थोडं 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 भिजवायचं. अंधारा स संध्याकाळी येतो, इचू नाही काटा नाही, जीवाचं बघत होत ना आम्ही कशाला.
हम्म. हम्म.
अंधारची लाईट आहे, दिवसा लाईट टिकत नाही. व थोडं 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 पाणी एक इंचभर पाणी चालते, पटापटा पटापटा रान भिजवत आपलं एवढंच करतो. आम्हाला नोकरी नाही, कुठं कामं नाही, धंदा नाही, काय मजुरी नाही, काय नाही. असं नुकसान आम्ही जगायचं कसं, आता काय करायचं?
अहो ह्या इकडं तर लई पडले, पोटात आग पडाले मध्ये हिंडून आले तर वा सपाराम झालं.
हम्म. आता कुठे गेलते तुम्ही तिकडे?
आता उचलून लागेल तर दुसरं दुसरं काम होतं आहे का?
कशाला? हं, हं, हं. याचा खर्च किती आला म्हणजे तुम्ही सगळा?
खर्च याला जवळजवळ बघा की आता बैल बारदाना दोन हजार रुपये घेते दिवसाला, पेरणी वेगळीच, पुन्हा खत वेगळाच.
हं.
आता टोटल काय एवढं माहीत नाही, पण डुबणं खुरपण हजार दोन हजार रुपये डुबाय घेते दिवसाला, डुबायचे
हं.
शेतकरी काय एवढं टिपून ठेवतं का हो?
एवढं. हां,
हो ना.
आलेलं आलेलं खर्चितच आलेलं खर्च चांगलं आलंय चांगलं आलंय म्हणून उल्हासच येतंय की.
थोडं थोडं इथंच इथंच पुन्हा दोन चार फवारण्या केल्यात ती त्यावेळेस मध्ये ही दिवसाच्या अगोदर ते एक दोन चार फवारणी ती लष्करी आळी पडली होती. दोन चार फवारण्या करून त्या एक एवढं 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 एवढंच कोरायचं नाही, पंचवीस मिली काय सातशे आठशे रुपये ते पंचवीस मिली आहे कोरायचे.
हं, हं.
आणि कसं काय करायचं एवढं एवढं शेतकऱ्याचा मला शेवटी भाव नाही पुन्हा.
नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. मी सतत वेगळे विषय दाखवतो, शेतकऱ्याचे विषय दाखवतोय. आज एक मनाला स्पर्श करणारा विषय, हृदयाला स्पर्श करणारा विषय शेतकऱ्याचा मी तुम्हाला दाखवणार आहे. एका शेतकऱ्याची ज्वारी आहे, आता त्या ज्वारीच्या फडात आहे मी आणि इथं रानडुकरांनी ती ज्वारी जी आहे त्या अर्धा फड त्या शेतकऱ्याचा अख्खा उद्ध्वस्त केला आहे. मावशी खूप वेळ झाला रडतात, मी यांना खूप समजावण्याचा प्रयत्न करतोय, मात्र हा आवरत नाही, ह्यांना दुःख आवरत नाही. काय रड काय मावशी, का रडता तुम्ही?
काय करायचं काय खायचं आम्ही काय करावं? रोज मंजुरी करू याला जवारीला आणलं होतं, बीबी लोळ होते म्हणून मालकाने मला रानात सुद्धा येऊ दिलं नाही, पण मी मला बघ वाटेना म्हणून मी रानात आल्या. काय खायचंय आम्ही आता, काय करायचं?
काय झालंय काय नेमकं तुमचं?
ही काय समजा डुकरानं असलं केलंय, आम्ही सालभर कष्ट करून काय उपयोग आहे आमचा? काय करायचं आता आम्ही एवढा खर्च करून?
किती मुलं आहेत तुम्हाला?
एकच मुलगा आहे, ते बी दारुडे आहे, ते बी आम्हाला सांभाळीत नाही. त्याचेच दोन लेकरं आम्ही इथंच जगिवताव, शाळेत आहे ते म्हणून. आम्ही दोघं नवरा बायको करताव खाता, मंजुरीला जातो, मी याला त्याला पैसा देते.
हे हे किती किती खर्च आला असेल याला काय?
याला चांगली दहा पंधरा हजार असं कोण ठेवतं एवढं लक्षात सांगा. जवारी आहे चांगली आहे, जवारी आहे चांगली म्हणून खर्चच करतंय की म्हणून एवढं का लिहून ठेवतं का? का नवऱ्याला नोकरी का चाकरी का काय आहे आम्हाला? आ नुसतं सकाळ जरून नुसती चक्कर आले व्हायला लागल्या जवारीला बघून. काय करावं आम्ही आता, कसं काय करावं?
ते रानडुकरांनाच पाडली असं कशा म्हणता?
रानडुकरा का तिथं हागल्याला सुद्धा आहे,
हो हो.
दोन ठिकाणी हागलेला आहे का बघून आले मी चौकड.
शेतकऱ्याचे कसे प्रसंग असतात शेतकऱ्यावर नेमकं मी तुम्हाला दाखवतोय. ही ज्वारीचा फड आहे, थोडी शेती आहे यांना, एक मुलगा आहे. आखा फड असा अर्ध्याच्या वर तर फड असा आडवा पडलाय. रानडुकरामुळं त्यांनी जी ज्वारी पेरली होती ते आता थोडं हातातोंडात राहिलेला घास आहे त्यांच्या आता. म्हणजे एका महिन्यामध्ये ही ज्वारी येणार होती. फड उभा होता अख्खा. शेतकरी आहेत आपल्यासोबत. काय नाव तुमचं पूर्ण?
तुकाराम सदाशिव चादरे.
बरं, हे कशानं का झालं नेमकं असं?
हे डुकरा नाही नाही डुकरांनीच केले ते, डुकरांनीच केले एवढं.
ह्याच्यापूर्वी काय झालं तसं?
हो हा खर्च वगैरे भरपूर.
मग आता खर्च वगैरे किती झाला याला काय?
आता काय एवढं लिहून ठेवतो का आम्ही, पण आता जसं येईल तसं येईल, फवारण्या करतो, पाणी देतो, बी भरणं आता सगळं किरायानं करतो. हजार रुपये रे हजार बाराशे रुपये एकर ट्रॅक्टर प पेरायला घेते, डुबायला हजार दोन हजार रुपये एकर घेते ते. एवढं करून एवढं उपकरण पुन्हा पाणी थोडं थोडं, लाईट वेळेवर नसती, लाईट संध्याकाळची अंधार मारत नाही, आम्ही अंधार मारत नाही, संध्याकाळी येणे इचू मारत नाही, काटा मारत नाही, लाईट काय होत नाही माझं. कधी कधी घोटाळा होतो, ते अंधारात झटतो आम्ही, चालू करतो. आणि असे नुकसान आम्ही जगायचं कसंही.
ह्याची तक्रार वगैरे कुठं दिली का नाही मग काय?
तक्रार बिक्रार काही केलं आधी नाही ना, आधी तुम्हालाच कळवलं तेवढं, तक्रार दिली नाही आणखीन.
कृषी विभागाला कळवलं काय? बरं, ह्याच्यावर कुठला विभाग असेल की अजून मग दुसरा?
हां दुसरा का असेल की दुसरं पण
वन विभागानं काय तुम्ही तिकडे तक्रार वगैरे काय करणार?
नाही नाही तक्रार अजून कुठं काय केलीच नाही. आधी तुम्हाला सांगेल, मीडियाला मला सांगावं म्हणलं, नंतर पुन्हा बघू म्हणलं का असेल.
मग आता तक्रार करणार आहेत ना तुम्ही?
मग तक्रारीचं कसं काय करायचं, ते तक्रार आपली घेत दखल घेतली तर ठीक आहे ना, गव्हर्नमेंटने दखल घ्यायला पाहिजे, सरकारनं बी. कोण आहे विचार वाली, शेतकरी शेतकऱ्या वालीच कोण नाही. एवढं नुकसान व्हायला तर बघत नाही ते, कोणताला टी विचार करत नाही. आम्ही सकाळी मागं म्हणलं तर दोन डुकरं येईल ते, आता काय करावं म्हणले, सहजासहजीच बोलवतो. मागं दोघं दुराळा ते थोडं थोडं सण होतं, आम्ही कल्पना दिली. आता काय करायचं, पक्षी आहे ती, प्राणी आहे म्हणले ती, इलाज नाही म्हणजे त्याला काय करणार. आम्हाला आता ही कसलं नुकसान झाले.
बघा शेतकऱ्यावर किती संकट येतात. दुष्काळी संकट, आसमानी संकट, पाणी नाही इथं, थोडंफार पाणी, पाण्याचं कसं आहे इथलं?
पाणी काय थोडं थोडं बोरचं एक इंच पाणी आहे ते थोडं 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 भिजवतो.
ह्या कर्ज वगैरे आहे का मग ह्याचं काही कर्ज दे देणं वगैरे काय?
कर्ज कर्ज खाजगी फिजगी लोकांचं येऊन घेऊन आहे ना कर्ज. हो शेतकरी कर्ज मग पूर्वी होतं, त्या बॅ- बँकेवाला आम्हाला भ्यादावून भ्यादावून मोठे आहे ते कर्जवाले बसले, आम्हाला भ्यादावून शेजारी म्हणून गेल्या वर्षी आम्हाला आम्ही काहीतरी करून कांटा करून नोकरी धरून बारा महिने करून ती काल गेल्या वर्षी नील करून टाकलं. आता आमचा एक रुपया नाही कर्ज सरकारी, थोडं होतं तर ते बी आम्ही पूर्वी भरलं होतं, पण ते व्याजाला व्याज.
मग आता खाजगी देणं करून तुम्ही हे केलं का सगळं?
हो कर्ज कर्ज बाजी आहे दुसरा आता आम्हाला काम नाही, धंदा नाही, कुठं आम्हाला नोकरी नाही, सर्व्हिस नाही, कुठलं येणार काय नाही, इथलंच करताव हेच घालताव.
मग आता काय मागणी आहे तुमची काय?
हे काय आमची सोय करावी प्राणी त्या वन विभागाने का सोय करावी, प्राणीला ही करावं, रोखावं नाही आमच्यावर थोडं दखल दे वेळेला, आम्ही खात ना वेळेवर.
बघा ज्वारीचा फड, एक एकर ज्वारीचा फड अर्धा एकर तर असा खालीच आडवा पडला आहे. रानडुकरानं ही ज्वारी जी आहे ती आडवी पडली, शेतकऱ्याचं खूप मोठं नुकसान झालं आहे. इथं पाण्याची टंचाई आहे, थोडं थोडं पाणी देऊन शेतकऱ्यांना हातातोंडाशी आलेला घास आता ही शेतकऱ्याचा हिरावून नेलेला आहे. संबंधित जे विभाग आहे, वन विभागाचे जे कोणी अधिकारी असतील, कर्मचारी असतील, त्यांनी इथं भेट द्यावी अशी यांची मागणी आहे. संबंधित विभागानं तात्काळ या शेतकऱ्याला मदत करणं गरजेचं आहे, कारण शेतकरी अशा संकटातून बाहेर येणंसुद्धा गरजेचं असते, कारण संकट शेतकऱ्यावर हे अनेक येत असतात.
लोकनेते असतील, गावपुढारी असतील, या सर्वांनी अशा शेतकऱ्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. इथे येऊन बघा नेमकं कशी परिस्थिती झालेली आहे आणि नंतर ठरवा की शेतकरी जे आहेत ती व्यथा जी आहे ती अक्षरशः ही मावशी जी होत्या नाही, ह्यांना ज्यावेळेस आपल्याला बोलत होता त्यावेळेस खूप वेळ झाला ते रडतात. आम्ही ज्यावेळेस इथं खाली उतरलो त्यावेळेसपासून त्यांचं डोळ्याचं पाणी थांबता थांबत नाही. आम्ही त्यांच्यासोबत आलो आहे. आता थेट मी तुम्हाला त्या फडातून नेमकं ज्वारी कुठं पडलेली आहे, वरवंटी जाणारा हा रस्ता आहे, रस्त्याच्या कडेलाच तुकाराम चादरे यांचं शेत आहे. हे वडगावच्या सिद्धेश्वर वडगाव उस्मानाबाद धाराशिव तालुक्यात गाव येतं आहे आणि रस्त्याच्या कडेला यांची शेती आहे. आणि इथं ही शेती जी आहे ती ज्वारी आणि पेरलेली ज्वारी निम्मी अख्खा निम्मा फड ही जमिनीदोस्त रानडुकरांनी केलेला आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्याचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. खाजगी देण्या शेतकऱ्याला सांगितलं त्यांनी आपलं आपल्याला आणि शेतकऱ्यावर जे संकट ओढवलं आहे ह्या संकटातून शेतकरी बाहेर काढण्यासाठी प्रशासनानं तात्काळ या शेतकऱ्यांना मदत करणं गरजेचं आहे. कॅमेरामन खंडू होबळेसोबत मी हुकमत मुलानी, सिद्धेश्वर वडगाव, उस्मानाबाद, धाराशिव.